एव्हरीवन. तर माझ्या कवितेचं नाव आहे मानवता हा एकच धर्म. माणसांनी बनतो हा समाज, या समाजाचं आपण काही देणं आहे. माणसांनी बनतो हा समाज, या समाजाचं आपण काही देणं आहे. प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा हीच या माणुसकीच्या धर्माची शिकवण आहे. प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा हीच या माणुसकीच्या धर्माची शिकवण आहे. बंधन पाळणाराही हाच समाज आणि तोडणाराही हाच समाज आहे. बंधन पाळणाराही हाच समाज आणि तोडणाराही हाच समाज आहे. पण त्याहून आपल्याला जगायला शिकवणारा माणुसकी हा एकच धर्म आहे. पण त्याहून आपल्याला जगायला शिकवणारा माणुसकी हा एकच धर्म आहे. देशात होऊन गेले अनेक थोर दिग्गज लोक. या देशात होऊन गेले अनेक थोर दिग्गज लोक, आपण फक्त त्यांना अनु अनुसरत आहे. थोडा विचार करून तर बघा बरं की खरंच काय त्यांचे विचार आपल्या आचरणात आहेत. थोडा विचार करून तर बघा बरं की खरंच काय त्यांचे विचार आपल्या आचरणात आहेत. आत्तापर्यंत फक्त माझं मी आणि तुझं तू एवढंच करून आपण जगत आहे. आत्तापर्यंत फक्त माझं मी आणि तुझं तू एवढंच करून आपण जगत आहे. या थोर दिग्गजांची शिकवण आचरणात आणून आता एकत्र येऊन आपण म्हणण्याची गरज आहे. या थोर दिग्गजांची शिकवण आचरणात आणून आता एकत्र येऊन आपण म्हणण्याची गरज आहे. जात, धर्म, प्रांत आणि भाषा सोडून आपापसातलं नातं आता घट्ट विणायचं आहे. जात, धर्म, प्रांत आणि भाषा शो सोडून आपापसातलं नातं आता घट्ट विणायचं आहे. तोडून साऱ्या या रूढी परंपरा एकमेकांशी माणूस म्हणून आता वागायचं आहे. तोडून साऱ्या या रूढी परंपरा एकमेकांशी माणूस म्हणून आता वागायचं आहे. आता इथून पुढे या माणुसकीच्या वाटेवर आपण एकत्र चालायचं आहे. आता इथून पुढे या माणुसकीच्या वाटेवर आपण एकत्र आता चालायचं आहे. जिथं एक जण जरी अडखळला तिथं दुसऱ्यानं हात धरून साथ करायची आहे. जिथे एक जण जरी अडखळला तिथे दुसऱ्याने हात धरून साथ करायची आहे. Thank you.
Thank you, Supriya. Uh,